Audio Jungle. Audio Jungle.
Hope mirror फाउंडेशनने आपल्या संस्थापक रमझान शेख यांच्या वाढदिवसानिमित्त केले एक संस्मरणीय इफ्तार पार्टीचे आयोजन. या कार्यक्रमात विविध समुदायातील लोकांना एकत्र आणले गेले, जे एकता आणि सौहार्दाच्या सुंदर भावनेचे प्रतीक आहे. संजोग वाघेरे पाटील, शिवसेना उबाठा, बारा पाटील शेकाप, बबन पाटील, शिवसेना उबाठा, सतीश पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, सुदाम पाटील, काँग्रेस आणि भावना घाणेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांसारख्या प्रमुख व्यक्तींनी उपस्थिती दर्शवली. त्यांच्या उपस्थितीने फाउंडेशनच्या उपक्रमांना आणि एकत्रतेच्या त्यांच्या सामायिक दृष्टिकोनाला त्यांचा पाठिंबा अधोरेखित केला. या मेळाव्यात मुस्लिम आणि हिंदू समुदायांचा सक्रिय सहभाग दिसून आला, ज्यात आंतरधर्मीय सद्भाव आणि परस्पर आदर दिसून आला. हा कार्यक्रम विविध क्षेत्रातील लोकांना एकत्र येण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आणि बंध मजबूत करण्यासाठी एक व्यासपीठ बनला. रमजान शेख यांनी शांततापूर्ण सहअस्तित्व आणि सुसंवादी जीवनाचे महत्त्व अधोरेखित करून एक प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी उपस्थितांचे आणि होप मिरर फाउंडेशन टीमचे मनापासून आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, पनवेल वार्ता न्यूज.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.